काय सांगणार स्टार प्रवाह गणेशोत्सवाच्या या दोन हजार चोवीस बद्दल?
अ, यावेळी खजिना बाप्पाच्या गोष्टींचा अशी कॉन्सेप्ट आहे आणि आमच्या स्टार प्रवाहावरची सगळी चिल्ली पिल्ली गोड गोड मुलं तुम्हाला यावेळी अँकरिंग करताना दिसणार आहेत आणि अर्थात त्यांच्या साथीला निर्मिती ताई सावंत दिसणार आहे. त्यामुळे I am sure ह्या वेळेचा गणेशोत्सव खूप धमाल आणि खूप मजा असणार आहे बघायला. आणि अ, खरं तर मी सुद्धा तेवढीच एक्सायटेड आहे जेवढे तुम्ही सगळे आहात.
कशा पद्धतीने साजरा करावा, तुमच्या प्रतिक्रिया कशी आहे?
अ, काय आरत्या गाव्यात, छान छान खावं, भरपूर मोदक खावेत, आपल्या सगळ्या नातेवाईकांना भेटावं, कारण मला वाटतं हल्ली अ, सण हेच निमित्त झालंय ज्या दिवशी सगळ्यांना आपल्याला भेटायला मिळतं. त्यामुळे ते मिस करू नका, जास्तीत जास्त वेळ फॅमिली बरोबर घालवा.
मूर्ती कशी आणावी?
अ, साजरी करत छान आपल्या झांजा घेऊन आरती म्हणत गणपतीची नावं घेत आणि सगळ्यांनी एकत्र. अ, शक्यतो बाप्पाची मूर्ती ही शाडूचीच असावी ह्याची काळजी घ्या. आम्ही तशीच काळजी घेतो आणि तुम्ही तसंच सांभाळा. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीच घेऊ नका आणि आपल्या मातीच्या शाडू मूर्तीच्या शाडू मातीच्याच अ, मूर्त्या असाव्यात.